खेडकर आणि washim पोलिसांमध्ये तीन तास चर्चा झाली अशी माहिती समोर येते. पूजा विरोधामध्ये आज होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती ही चर्चा झाल्याची माहिती आहे. आज sambhajibrigade पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहे. ऑडीवरील दिवा आणि पाटी प्रकरणी खेडकर या वादामध्ये सापडलेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी देवानंद इंगोले सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत आहेत. देवानंद, आज कशा पद्धतीनं या सगळ्या घडामोडी घडताना दिसणार आहेत, कारण काल या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पूजा खेडकर आणि पोलीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. तर देवानंद इंगोले यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. आज आंदोलन होणार आहे संभाजी ब्रिगेडचं पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये आणि त्या पार्श्वभूमीवरती पूजा खेडकर यांनी पोलिसांशी चर्चा केलेली आहे. पूजा खेडकर आणि washim पोलिसांमध्ये जवळपास तीन तास चर्चा झाली अशा स्वरूपाची माहिती समोर येते. वादग्रस्त I S पूजा खेडकर यांनी पोलिसांची भेट घेतलेली आहे आणि पोलिसांसोबत पूजा खेडकर यांनी जवळपास तीन तास चर्चा केली अशा स्वरूपाची माहिती समोर येते. पूजा खेडकर यांच्या विरोधामध्ये आज संभाजी ब्रिगेडकडनं आंदोलन केलं जाणार आहे.